नवीन ट्रेडरसाठी सुद्धा महत्त्वाचाच आहे आणि जुन्या अनुभवी ट्रेडर्ससाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा असेल. एक चांगला दृष्टिकोन तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिसबद्दल याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे हायर हाय असू द्या किंवा लोअर हाय असू द्या, अपट्रेंडमध्ये डाऊन ट्रेंडमध्ये ज्या वेळेला स्टॉकमध्ये छोटा अपट्रेंड असेल किंवा मोठा अपट्रेंड असेल त्याच्या शेवटी. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण technical analysis कसं करायला पाहिजे याच्याबद्दल एक छोटीशी टिप बघणार आहोत. जर तुम्ही टेक्निकल ॲनालिसिसच्या साह्याने trading करत आहात तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जे नवीन ट्रेडर्स व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की technical analysis कसं करायला पाहिजे हे फारसं कोणी शिकवत नाही. फक्त पुस्तकात असल्याप्रमाणे हा कॅन्डलस्टिक शिकवायचा, त्याच्यानंतर इंडिकेटर शिकवायचे, पॅटर्न शिकवायचे आणि 10-15 ट्रेड घेऊन दाखवायचे, असा टेक्निकल ॲनालिसिसचा कोर्स जो आहे तो चालतो साधारणतः. परंतु या सगळ्यांचा एकत्रित विचार करून ॲक्च्युअल मार्केटमध्ये आपण जेव्हा trading करायला येतो, एक्झॅक्ट technical analysis कसं करायचं तर ह्याच्याबद्दल आपल्याला फारसं कोणी शिकवत नाही. जे लोक आपल्याला कोर्स घेऊन शिकवतात ते सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी ते शक्यतो शिकवताना दिसत नाही. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन जवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. नवीन ट्रेडरसाठी सुद्धा महत्त्वाचाच आहे आणि जुन्या अनुभवी ट्रेडर्ससाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा असेल. एक चांगला दृष्टिकोन तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिसबद्दल याच्यामध्ये मिळणार आहे. निफ्टीचा अभ्यास करत असताना एक गोष्ट जी ती जाणवली, निफ्टीवर आज एक कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो तयार झालेला आहे आणि हा पॅटर्न तयार झाल्यानंतर मला एक मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली की अरे एकदम टॉपला मार्केट आहे, एकदम टॉपला निफ्टी आहे सध्या. गेल्या मागच्या 5-6 वर्षांमध्ये असाच पॅटर्न जो आहे तो अजून कधी कधी बनलेला आहे ते मी बघण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मला पुढची गोष्ट जी ती एक समजली.
तर ती गोष्ट जी आहे ती आज तुम्हाला फायदेशीर ठरणारच आहे, परंतु पुढच्या 10 वर्षात सुद्धा ती तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. आणि आज निफ्टीची कॅन्डल बघून ट्रेड करा नको करा, परंतु तर technical analysis कसं करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमधून नक्की समजेल. trading व्ह्यूचा चार्ट आहे. trading व्ह्यूच्या चार्टवर मी आता ओपन केलेला आहे निफ्टीचा चार्ट. निफ्टीची डेली टाइम फ्रेम आहे. आता हे बघा, हा पॅटर्न जो आहे तो काय तयार झालेला आहे पॅटर्न, तर या पॅटर्नला म्हटलं जातं बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न. तर सर्वात पहिले आपण technical analysis म्हणजे काय असतं ते थोडक्यात एक वाक्यामध्ये बघणार आहोत. भूतकाळातील ज्या प्राइस पॅटर्न्स तयार झालेले असतात, मग त्या कॅन्डलस्टिकच्या असतील किंवा इतर बाकीचे पॅटर्न्स असतील, तर त्याचा अभ्यास करून भविष्यातल्या किमतींच्या हालचालीचा जो अंदाज आपण व्यक्त करण्याचं विश्लेषण करतो त्याला म्हणायचं technical analysis. आपण टेक्निकल ॲनालिसिसवर बरेचसे व्हिडिओज तयार केलेले आहेत, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते बघा, तुम्हाला एक चांगली माहिती त्याच्याद्वारे मिळणार आहे. तर आजचा हा जो पॅटर्न बनलेला आहे हा एक महत्त्वाचा कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे. ज्या वेळेला मार्केट अप ट्रेंडमध्ये असतं आणि अप ट्रेंडच्या शेवटी जेव्हा अशा पद्धतीचं कॅन्डलस्टिक पॅटर्न बनतं, डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे हा, दोन कॅन्डल याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत म्हणून याला डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं. आणि हा बिअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, म्हणजे याच्यानंतर अप ट्रेंड नंतर हा जर पडला तर बिअरिश मुवमेंट याच्यामध्ये सुरू होऊ शकते, म्हणून याला बिअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हटलं जातं, bearish engulfing candlestick pattern म्हटलं जातं. एक त्याचं सामान्य जर कधी चित्र बघायचं झालं तर हे बघा, अशा पद्धतीने अप ट्रेंड असतो. अप ट्रेंडमध्ये ही एक अशी कॅन्डल बनते, ग्रीन कॅन्डल, आणि त्याच्यानंतर पुढची जी कॅन्डल बनते तर त्या ठिकाणी जोरदार सेलिंग येते, वरच्या बाजूला मार्केट ओपन होऊ शकतं आणि तिथून सलग मार्केटमध्ये सेलिंग होते आणि त्याच्यामध्ये बायर्स अत्यंत कमी झालेले दिसतात आणि कॅन्डलचा लो जो आहे त्याच्याजवळच क्लोजिंग जी आहे ती कॅन्डलची होते. असा हा बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न. आणि याला बिअरिश एनगल्फिंग का म्हटलं जातं, तर ही कॅन्डल एवढी मोठी होते की ह्या कॅन्डलला ती गिळून घेतल्यासारखी वाटते. ही कॅन्डल या कॅन्डलला, मागच्या कॅन्डलला गिळून घेते, म्हणून याला एनगल्फिंग, एनगल्फिंगचा अर्थ गिळणे. तर बिअरिश म्हणजे डाऊन ट्रेंड सुरू होईल, रिव्हर्सल येईल अशी ही कॅन्डल असते, म्हणून याला बिअरिश एनगल्फिंग असं म्हटलं जातं. आता ह्या पॅटर्न बनल्यानंतर एक मोठा क्रॅश सुद्धा येऊ शकतो किंवा छोटंसं करेक्शन सुद्धा येऊ शकतं. म्हणजे 15-20 दिवसांसाठी किंवा महिन्याभरासाठी स्टॉक जो आहे तो डाऊन ट्रेंडमध्ये किंवा करेक्शन मोडमध्ये जाऊ शकतो किंवा एक मोठा क्रॅश सुद्धा याच्यामध्ये येऊ शकतो. आपण उदाहरणांद्वारे जे ते बघणार आहोत. तर 2020मध्ये जो कोरोनाचा क्रॅश आला होता त्यावेळेला सुद्धा अशाच प्रकारचं बिअरिश एनगल्फिंग 20 जानेवारी 2020ला तयार झालेला होता. आपण ते बघूच. आता आपण निफ्टीचा हिस्टॉरिकल चार्ट जो आहे तो बघू. हे बघा, ह्या ठिकाणी जो आहे तो अप ट्रेंड आहे आणि त्याच्यानंतर आता बिअरिश एनगल्फिंग बनलेलं आहे. आता आपण थोडंसं मागे जाऊयात. हे बघा, ह्या ठिकाणी सुद्धा कॅन्डल खूप मोठी नाही आहे, परंतु ह्या अपट्रेंड नंतर ही बिअरिश एनगल्फिंग बनलेली आहे आणि त्याच्यानंतर एक डाऊन फॉल जो आहे तो स्टॉकमध्ये निफ्टीमध्ये आलेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा बघा छोटे मोठे करेक्शन्स आहेत, मोठे क्रॅश सुद्धा आपल्याला ह्या मागच्या हिस्ट्रीमध्ये जे ते दिसतील. आपण त्याचा व्यवस्थित अभ्यास करू, नीट बघा. ह्या ठिकाणी सुद्धा अपट्रेंड आहे आणि त्या अपट्रेंड नंतर ही एक कॅन्डल बनलेली आहे. या दोन्ही कॅन्डलला ह्या कॅन्डलने एनगल्फ केलेलं आहे, गिळून घेतलेलं आहे, म्हणून त्याच्यानंतर करेक्शन झालेलं आहे.
ह्या ठिकाणी एक्झॅक्टली नाही आहे, परंतु ह्या ठिकाणी जे गॅप डाऊन आहे ह्या ठिकाणी क्लोज आहे आणि ह्या ठिकाणी या दुसऱ्या दिवसाचा ओपन आहे, म्हणजे ह्या ठिकाणी सेलर्सच आहेत, आपल्याला ते दिसत नाही फक्त, परंतु त्या ठिकाणी सेलर्सच असतात. त्याच्यामुळे जर बघितलं तर सेलिंग जी आहे ती वरतूनच सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे ही कॅन्डल जी आहे ती सुद्धा बिअरिश एनगल्फिंग प्रकारामध्ये येऊ शकते. हे थोडंसं ॲडव्हान्स लेवलचं कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे. या ठिकाणी पण बघा, ही छोटीशी कॅन्डल आहे, हिला ह्या कॅन्डलनी एनगल्फ केलेलं आहे. ह्या ठिकाणी बघा एकदम छोटंसं करेक्शन आहे, परंतु इथं बिअरिश एनगल्फिंग बनलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडा का होईना एक करेक्शन जे आहे ते झालेलं आहे. काही दिवसांसाठी टाईमचं करेक्शन झालेलं आहे, प्राईसचं फार करेक्शन झालेलं नाही आहे, परंतु टाईमचं करेक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे बघूयात आपण. ह्या ठिकाणी एक छोटासा अपट्रेंड होता, त्याच्यानंतर ही बिअरिश एनगल्फिंग बनलेली आहे आणि त्याच्यानंतर खाली गेलेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा एक्झॅक्ट टॉप नाही आहे, परंतु बिअरिश एनगल्फिंग आहे आणि त्याच्यानंतर करेक्शन जे आहे ते बऱ्यापैकी करेक्शन जे आहे ते झालेलं आहे. या ठिकाणी छोटे छोटे करेक्शनसुद्धा आहेत. हे बघा, या ठिकाणी हा अपट्रेंड चालू आहे, परंतु अपट्रेंडच्या हायर हायला बिअरिश एनगल्फिंग पडलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडा करेक्शन आहे. या ठिकाणी सुद्धा बिअरिश एनगल्फिंग आहे आणि करेक्शन आहे. इथं सुद्धा बिअरिश एनगल्फिंग आहे, अपट्रेंड नंतर थोडंसं करेक्शन आहे. इथं डाऊन ट्रेंडमध्ये लोअर हाय जो आहे त्याच्यामध्ये बिअरिश एनगल्फिंग आहे आणि करेक्शन झालेलं आहे. म्हणजे हायर हाय असू द्या किंवा लोअर हाय असू द्या, अपट्रेंडमध्ये डाऊन ट्रेंडमध्ये ज्या वेळेला स्टॉकमध्ये छोटा अपट्रेंड असेल किंवा मोठा अपट्रेंड असेल त्याच्या शेवटी बिअरिश एनगल्फिंग पडते, हे मात्र निश्चित. आणि निफ्टीमध्ये ते जास्त अधिक वेळेस दिसून आलेलं आहे. या ठिकाणी बघा अपट्रेंड आहे, मोठा अपट्रेंड आहे, त्याच्यानंतर ही बिअरिश एनगल्फिंग पडली आणि स्टॉक जो आहे तो खाली करेक्शनमध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर 2022मध्ये आहोत आपण. या ठिकाणी बघा इथं सुद्धा छोटासा अपट्रेंड आहे, त्याच्यानंतर डाऊन ट्रेंड जो आहे तो कंटिन्यू झालेला आहे. या ठिकाणी सुद्धा बिअरिश एनगल्फिंग आहे, त्याच्यानंतर डाऊन ट्रेंड सुरू झालेला आहे. इथं डाऊन ट्रेंडमध्ये बिअरिश एनगल्फिंग आहे आणि स्टॉक खाली गेलेला आहे. इथं सुद्धा टॉपला, अगदी टॉपला बिअरिश एनगल्फिंग आहे, मागची कॅन्डल पूर्ण एनगल्फ केलेली आणि डाऊन ट्रेंड सुरुवात झालेली आहे. इथं सगळा हा डाऊन ट्रेंड जो तो आलेला आहे. मोठ्या अपट्रेंड नंतर डाऊन ट्रेंड झालेला आहे, 2021 मधली केस आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी छोट्या मोठ्या ठिकाणी सुद्धा बिअरिश एनगल्फिंग झालेली आहे आणि चांगले ट्रेड जे आहेत ते स्विंग ट्रेड जे आहेत त्याच्यामध्ये होऊ शकतात. आपल्याला फ्युचर्समध्ये सेल करू शकतो किंवा कॉल सेल करू शकतो, पुट बाय करू शकतो. तर अशा स्वरूपाचे चांगले ट्रेड याच्यामध्ये बनू शकतात. ही एक आहे अपट्रेंड नंतर ही बिअरिश एनगल्फिंग बनलेली 2020मध्ये ऑगस्ट आणि त्याच्यानंतर करेक्शन जो आहे तो झालेला आहे. त्याच्यानंतर हा कोरोना क्रॅश आहे. कोरोना क्रॅशच्या सुरुवातीला अगदी 20 जानेवारी 2020ला एक्झॅक्टली बिअरिश एनगल्फिंग पडली आणि त्याच्यानंतर जो क्रॅश झाला आहे निफ्टी तो सगळ्यांनीच बघितलेला आहे. तर ह्या क्रॅशची सुरुवात जी ती एक्झॅक्टली ह्या ठिकाणी बिअरिश एनगल्फिंगद्वारे जी ती झालेली आपल्याला दिसेल. तर असंच आपण मागेसुद्धा बघू शकतो, बऱ्याच ठिकाणी असं पिक्चर जे आहे ते आपल्याला दिसतं. इथं बिअरिश एनगल्फिंग आहे आणि खाली गेलेलं आहे.
इथं छोटासा करेक्शन आहे, इथं मोठं करेक्शन किंवा डाऊन ट्रेंड जो आहे तो इथून सुरू झालेला आहे. बेअरिश एनगल्फिंगद्वारे एकाच कॅन्डलनी 3 ते 4 कॅन्डल जे आहेत त्या एनगल्फ केलेले आहे, असं सुद्धा पॅटर्न जो आहे तो दिसू शकतो. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सुद्धा तसाच आहे, एक्झॅक्टली एनगल्फ आपल्याला झालेली दिसत नाही आहे, परंतु वरती जे आहेत ते सेलर्सच आहेत, त्याच्यामुळे बिअरिश एनगल्फिंगच आहे. आणि त्याच्यानंतर डाऊन ट्रेंड जो आहे तो आलेला आहे. इथं डाऊन बिअरिश एनगल्फिंग आहे, इथं बिअरिश एनगल्फिंग झालेली आहे, इथं बिअरिश एनगल्फिंग झालेली आहे. म्हणजे निफ्टीमध्ये ज्या ज्या वेळेला बिअरिश एनगल्फिंग बनते तर त्यावेळेला एक चांगला 15-20 दिवसांचा किंवा महिनाभराचा करेक्शन सुरू होऊ शकतं. तसंच हे बिअरिश एनगल्फिंग या ठिकाणी बनलेलं आहे. तर शक्यता आहे की निफ्टी जो आहे तो काही दिवसांसाठी आता करेक्शन मोडमध्ये असू शकतो. तुम्हाला आणखी अभ्यास करायचा असेल तर तुम्ही याच्यासोबत एखाद दुसरं इंडिकेटर जे आहे ते लावू शकता, MACD लावू शकता, RSI लावू शकता किंवा आणखी तुमच्या आवडीचं चांगलं नॉलेज असेल असं इंडिकेटर तुम्ही लावू शकता आणि त्याच्याशी याचं कंपॅरिझन करू शकता. या प्रत्येक ठिकाणी बिअरिश एनगल्फिंग झाल्यानंतर RSIमध्ये काय चेंजेस झाले, MACDमध्ये काय चेंजेस झाले, तर हे तुम्ही बघू शकता. बॉलिंजर बँडमध्ये काही चेंजेस झाले ते तुम्ही बघू शकता आणि दुसऱ्या इंडिकेटरचा पण आधार तुम्ही घेऊ शकता. दुसरे इंडिकेटर काय सजेस्ट करतायत ह्या कंडिशनला, तर ते बघून तुम्ही ॲक्च्युअल ट्रेड जे ते घेऊ शकता आणि अभ्यास जो आहे तो करू शकता. क्वचित कधी कधी पॅटर्न जे आहेत ते फेलसुद्धा जाऊ शकतात. टेक्निकल अनालिसिसमध्ये पॅटर्न फेल होणं ही एक कॉमन गोष्ट आहे, परंतु मॅक्झिमम वेळेस पॅटर्न जे आहेत ते फॉलो होतात आणि त्याच्यानुसार आपल्याला ट्रेड जो आहे तो घेता येतो. कधी कधी पॅटर्न्स फेलसुद्धा होऊ शकतात, ही सुद्धा शक्यता असू शकते. तर निफ्टीच्या ह्या एका चार्टचा जर कधी आपण विचार केला तर निफ्टीमध्ये जिथं जिथं अशा टॉपवर बिअरिश एनगल्फिंग बनलेली आहे तर त्या 70 ते 80% टॉपवर बिअरिश एनगल्फिंग बनलेली आहे आणि त्याच्यानंतर तो रिव्हर्सल पॅटर्न सक्सेसफुल झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तो होऊ शकतो. याच्यासाठी आता पुढची कॅन्डल जी ती बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही ट्रेड घेऊ शकता. या व्हिडिओचा उद्देश हा केवळ तुम्हाला पॅटर्न तयार झालेला आहे, त्याच्यानंतर काय होऊ शकतं, technical analysis कसं करायचं हा आहे. याचा उद्देश असा नाही आहे की तुम्ही उद्याच्या दिवशी उठून लगेचच्या लगेच निफ्टीमध्ये सेल करा किंवा बिअरिश ट्रेड घ्या. तर कुठल्याही अँगलने मी असं सांगत नाही आहे की उद्या तुम्ही बिअरिश ट्रेड घ्या. तुम्ही तुमचा ॲनालिसिस करायचं, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घ्यायचा आणि त्याच्यानुसार पुढे ट्रेड करायचं आहे. बँक निफ्टीमध्ये काय स्ट्रक्चर बनलेलं आहे? bank Nifty continuous consolidation मोडमध्ये आहे, त्याच्यामध्ये बिअरिश एनगल्फिंगचं स्ट्रक्चर काही दिसत नाही आहे. आणि आणखी आपण जर कधी बघितलं तर वीकली टाईम फ्रेममध्ये ह्या ठिकाणी एकदम परफेक्ट शूटिंग स्टारची कॅन्डल जी आहे ती तयार झालेली आहे. एक्झॅक्टली शूटिंग स्टारची कॅन्डल तयार झालेली आहे. हे शूटिंग स्टारसुद्धा एक रिव्हर्सल सिग्नल आहे. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.